नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे विदर्भातील एक सुंदर जलाशय, संत चोखामेळा जलाशय. खूप मोठं धरण आहे मित्रांनो. चला बघूया. आता निघालेलो आहोत आम्ही खडकपूर्णा धरण, संत चोखामेळा जलाशय. नमस्कार मित्रांनो, हे आहे संत चोखामेळा जलाशय. देऊळगाव राजा शहरापासून अगदी जवळ असलेलं खडकपूर्णा धरण आणि खडकपूर्णा धरणामध्ये सध्याला खूप प्रचंड असं पाणी भरलेलं आहे. सध्याला या धरणाचे एकूण 15 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत आणि याच्यामुळं खूप प्रचंड पाण्याचा विसर्ग. खडकपूर्णा नदी सध्याला दोन्हीही पात्र काठोकाठ भरून वाहत आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पात्रातून खाली पाणी जात आहे. देऊळगाव राजा तालुक्यासह बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा करणारं हे खडकपूर्णा जलाशय खूप मोठं जलाशय आहे मित्रांनो हे. आणि पाणी मोठ्या प्रमाणात खाली जात असल्यामुळं याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक ही देखील या ठिकाणी उपस्थित आहे. हे बघा. काय पाणीच पाणी आहे सगळं.